महाराष्ट्रात सध्या लोकसभेची रणधुमाळी जोरदार चालू असून अनेक सभा, अनेक आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात दिवसेंदिवस जनतेला दिसत आहेत. सध्याचे राजकीय मुद्दे पाहता बेरोजगारी, रोजगार, उद्योगधंदे व अन्य कोणतेही विकासाचे मुद्दे न दिसता फक्त आरोप प्रत्यारोप यातच सभा गाजताना दिसत आहेत. राज्यात अनेक मोठमोठ्या नेत्यांच्या सभा होत असून महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये सभांची जणू काही रस्सीखेच चालू आहे. भाजपचे सर्वोच्च नेते नरेंद्र मोदी तसेच संपूर्ण भाजप पक्ष महाराष्ट्रामध्ये आन बान शान वापरत प्रचार करताना दिसून येत आहेत. परंतु भाजपला हवी तशी लोकप्रियता जनतेतून मिळत नसल्याचं बोललं जात आहे. आता तर एक व्हिडिओ व्हायरल झाला असून चक्क पंतप्रधान मोदींच्या सभेला साठ टक्के खुर्च्या खाली असल्याचा अंदाज व्हिडिओच्या माध्यमातून केला जात आहे. आता हा व्हिडिओ खरा की खोटा हे वेळ आल्यावर कळेलच. परंतु आता वस्तुस्थिती पाहिली तर मोदींच्या भाषणाच्या वेळी मागील भागातील सर्वच खुर्च्या रिकाम्या असलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता यामधून एक मात्र नक्की समजत आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असो, शरद पवार असो किंवा उद्धव ठाकरे वा राहुल गांधी असो, देशातील जनता ही सुजाण असून त्यांनी नक्कीच ठरवलं आहे की आपल्या भविष्यासाठी आपल्याला कोण मदत करेल आणि त्याच प्रकारे ते येणाऱ्या काळात नक्कीच मतदान करतील आणि जनतेचा कौल नेमका कोणाला आहे हे येत्या चार जूनलाच समजेल.
जैसे अनेक संत समाज सुधारक देश को दिए हैं। और आज ये धरती दुनिया को शानदार इनोवेटर्स दे रही है, टेक एंटरप्रेन्योर्स दे रही है।
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.